आहे, व्यक्त केलेले आहे. तूफान में कश्ती को किनारे भी मिलते हैं, जहान में लोगों को सहारे भी मिलते हैं. दुनिया में आदमी को सबसे प्यारी है जिंदगी, लेकिन संजय खाडे जैसे कुछ ही लोग जिंदगी में प्यारे मिलते हैं. त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि एवढंच म्हणतो, हयात लेके चलो, कायनात लेके चलो, चलो तो हर कदम संजय जी खाडे के साथ चलो. जय हिंद, जय भारत.
की अरुणाताई खांडाळकर यांचे सर्व सर्वप्रथम मी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो का माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांचा एवढा मान सन्मान केला व माझा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. सार्वजनिक जीवनात काम करत असताना, राजकीय जीवनात काम करत असताना अनेक अडचणी येतात, परंतु संघर्षातून माणूस जो तयार होतो, त्या संघर्ष माणसाला एक नवी दिशा देण्याचं काम करते. गेल्या तीस वर्षापासून आम्ही राजकारणात आहे. आमचे पूर्ण सहकारी अरुणाताई खंडाळकर आमच्याच गाव गावच्या एक अ, आम्ही एकाच गावचे असल्यामुळे अरुणाताई खंडाळकर, बाळूभाऊ धानोरकर सुद्धा जे स्वर्गीय ब- खास माजी खासदार होत- होते, ते सुद्धा आमच्या गावचे होते. एकत्र गावात ज्यावेळेस मी त्या सरपंच पदावर वयाच्या तेवीसव्या वर्षी मी सरपंच पदावर त्याचं कार्यरत झालो, त्यानंतर आपला जे राजकीय प्रवास सुरू झाला, त्या राजकीय प्रवासामधून आम्ही अनेक अनेक शिकलो, अनेक असे कामं शिकलो जे लोकांची सेवा करत असताना, जी सेवा करत असताना माणूस माणसाला जोडलं पाहिजे, माणसाला आपल्या परी माणसावर प्रेम केलं पाहिजे. राजकीय जीवनात अनेक अशा अडचणी येतात, परंतु काम हे महत्वाचं असते. समाजसेवा जर एखाद्या पदावर आपण जर कार्यरत असेल तर लोकांना जोडण्यासाठी आपण समाजसेवा केली, लोकांना जोडण्यासाठी आपण कामं केले तर लोक आपल्या पाठीशी राहतात.